दिल्लीच्या नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये पहिल्या वर्षातील युवा नसीर त्यांच्या व्याख्यानाने भारावून गेला. इंग्रजी माध्यमात शिकल्याने तो केवळ इंग्रजी साहित्यच वाचत असे. भारतीय रंगभूमीचा कोणताही अनुभव त्याच्या गाठीशी नव्हता. मात्र या व्याख्यानाने तो खरोखरच भारावून गेला. ते सादर करणाऱ्या नाटककार व्याख्यात्यांचे तुघलक हे नाटक पाहून तर तो त्यांच्या प्रेमातच पडला. हयवदन, बाली या त्यांच्याच नाट्यकृती पाहून हा नाटककार शेक्सपियरच्या तोडीचे लिहितो असेच त्याचे मत बनले. पुढे अभिनयातच कारकीर्द करायची असल्याने नसीर पुण्याच्या फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट इथे शिकायला लागला. योगायोगाने येथेही हे व्यक्तिमत्व संस्थेचे दिग्दर्शक या नात्याने त्याला लाभले. मात्र चित्रपट अभ्यासक्रमातील एका समस्येसंदर्भात विद्यार्थ्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे दोघांमध्ये दुरावा निर्माण झाला. आपल्या लाडक्या सरांविरुद्धच्या या आंदोलनाचे नेतृत्व नसीरकडेच होते. कालांतराने आंदोलन शमले, पण दुरावा काही कमी झाला नाही. पुढे 1975च्या सुमारास नसीरला निशांत या चित्रपटात अभिनयाची पहिली संधी मिळाली. गंमत अशी की आपल्या मागण्यांसाठी ज्याने टोकाची भूमिका घेतली अशा विद्यार्थ्याची म्हणजे नसीरुद्दीन शहा याची शिफारस चित्रपटाचे दिग्दर्शक श्याम बेनेगल यांना त्या शिक्षकाने म्हणजेच विचारवंत नाटककार, सृजनशील कलावंत गिरीश कार्नाड यांनी केली. विद्यार्थी दशेत त्याने विरोध केला असला तरी आपल्या अभिनयाने कोणतीही भूमिका जिवंत करू शकणारा समर्थ कलावंत नसीरुद्दीनमध्ये दडला आहे याचा मला ठाम विश्वास असल्यामुळेच मी त्याच्या नावाचा आग्रह धरला, असे कार्नाड म्हणाले. एखाद्याशी वैचारिक मतभेद असले तरी त्यांच्या गुणांची योग्य कदर करता आली पाहिजे. अशा विचारांची व्यक्तिमत्व आपल्या कृतीतूनच बरेच काही शिकवून जातात, नाही का?